बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा ॲक्शन मोडवर. ब्राह्मणगाव येथून तब्बल 50 पेक्षा जास्त जनावरं पोलिसांनी घेतली ताब्यात. उद्या बकरी ईद असल्याने सर्वत्र गोवंश जातीच्या जनावरांची कुर्बानी दिली जाते. याच पार्श्वभूमीवर chhatrapati sambhaji nagar जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील ब्राह्मणगाव इथं कुर्बानीसाठी आणलेल्या 50हून अधिक जनावरे यांना पाचोड पोलिसांचा आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलंय. या कारवाईसाठी ब्राह्मणगावमध्ये मोठा पोलिसांचा फौजफाटा असल्याने ब्राह्मणगावला छावणीचं स्वरूप प्राप्त झाले. ही सर्व जनावरे गोशाळेमध्ये सोडण्यात येणार असल्याचे पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांनी सांगितले. 2 दिवस अगोदर देखील पोलिसांनी 48 गोवंश जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये पकडले होते. त्यामुळे ग्रामीण पोलिसांकडून जबरदस्त कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे.
आज रोजी माननीय पोलीस अधीक्षक औरंगाबाद ग्रामीण यांना माहिती मिळाली होती की पाचोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ब्राह्मण गाव म्हणून गाव आहे, इथं कतलीसाठी खूप जनावरं आणलेले आहे गोवंश जातीची. त्यावरून आज आम्ही LCB, स्थानिक गुन्हे शाखा, लोकल पोलीस स्टेशन आणि साधारण 100चा स्टाफ घेऊन इथे रेड केली पहाटे 3 वाजता. 3 वाजल्यापासून सध्या रेड सुरू आहे. साधारण गोवंश जातीचे गाय, वासरू वगैरे इत्यादी 100च्या जवळपास आम्हाला जनावरं भेटलेले आहे आणि 3 आरोपी भेटलेले आहे, एक पिकअप भेटलेला आहे आणि याच्यावर आता सगळी कायदेशीर कारवाई होणार आहे.